अनंत चतुर्थी निमित्त हिंगोली येथे गांधी चौकात भाजपाच्या वतीने भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
चिंता करू नये.
या उपक्रमाचे आयोजन आमदार तानाजी मुटकुळे यांच्यातर्फे करण्यात आले होते.
चिंतामणी गणपतीसाठी आलेल्या सर्व भाविकांचे सुस्वागतम, सुस्वागतम.
यावेळी युवा जिल्हाध्यक्ष शिवाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी आमदार गजानन घुगे, माजी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, संजय ढोके, बाबा घुगे, श्याम खंडेलवाल, कृष्णा रोहतिया, ज्योती वाघमारे, मुन्ना अग्रवाल आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कृपया केळीची सालपट नाहीतर दूर फेकू नका, डब्यात टाका. केळीचे सालपट सांडून दूर फेकू नका, डब्यात टाका. स्वच्छता अभियानाचीही काही संस्था आलेल्या आहेत, ज्यातून खटकाळे.
हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्याच्या सर्व जनतेस अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही महाप्रसादाचं आयोजन करत असतो. खरं तर गणपतीचरणी मी एवढी प्रार्थना करेन की आमच्या शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, नोकर वर्ग असेल, यांच्यावर जे काही संकट असतील ते संकट निश्चित दूर झाले पाहिजेत. खरं तर गण गणराया हे विघ्नहर्ते आहेत.
दर्शन झाले की पुढे चला, थांबू नका.
आमच्या मतदारसंघावर जे विघ्न आलं आहे ते विघ्न दूर करण्याची मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
नवसाच्या मोदकाचं वाटप मंदिराच्या परिसरात सुरू आहे.
आणि या महाप्रसादाचं वैशिष्ट्य आहे की सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत महाप्रसादाचं वाटप आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मोठ्या उत्साहात वाटप करण्याचं काम आमचे कार्यकर्ते करत असतात.
शांततेत दर्शन घ्या.